नमस्कार, मी राजश्री पुन्हा एकदा माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. चला, आजचं ना सकाळचं पूर्ण काम आवरलेलं आहे आणि आमचं जेवण वगैरे पण झालं आहे. आज आम्ही मस्त अशी आम्ही मस्त अशी वालाच्या शेंगा आणि या शेपूची कोरडी भाजी केली होती. तर स सगळ्यांचे जेवण वगैरे पण झालं आहे आमचं. आणि मी आले होते वरती रूम आवरायला. हे बघा, रूम पण आवरला आहे आणि सियाला झोपी लावलं होतं आणि ती आत्ता उठली आहे. हे बघा सिया, सियू टी व्ही चालू करायचा प्रयत्न चालू आहे. काय करतीये? <laughs> आणि मी आत्ता सियाला घेऊन जाणार आहे टेरेसवरती. टेरेस कुठं जायचंय तुला? सिया सिया अजूनपर्यंत वरती टेरेसवरती गेलेली नाही आहे. मग मी तिला आता घेऊन जाणार आहे. तुला यायचं ना टेरेसवरती? यायचं आहे ना? यायचं आहे की नाही? येस का नो? येस का नो? इकडं बघ सिऊ. तर चला, मी तिला वरती टेरेसवरती घेऊन जाते. मी चालले आता सियाला वरती घेऊन. दरवाजा उघडते, उघड दरवाजा. ए थांब ना, उघडते मी. मी आले सियाला वरती टेरेसवरती घेऊन. बघा, बापरे, वरती आलं की खूप छान हवा लागते. हो ना ग, तू पहिल्यांदा आली ना टेरेसवरती? हम्म. इथून बघ, ते नाना बाबां ते काय करते बघ. बघा सिया, सिया कसं आहे? छान छान आहे. थंडी वाजती का? थंडी वाजती? थंडी कशी वाजती ग सिया? सियाला काय सापडलं? आणि इकडे चल माझ्याकडं. कसं वाटतं? थंडी वाजती का तुला? थंडी वाजती? नको आवाज देऊ कोणाला पण. कसं वाटतं सिया? अ बापरे, सियाला खूप आनंद झालाय. इकडे बघ, माझ्याकडे बघ ना. ए डोक्या, अरे अरे काय करतोय असं? काय करतो? सियाला बघा किती मज्जा येते. थंडी कशी वाजती तुला? अहो बापरे, सियाला थंडी पण वाजतीये. हवा येते सिया, कशी हवा येते वरती? गारगार हवा येते वरती. माझे तर केस तर लयच उडताय वरती आले की. काय बघ त्याच्यातून?
काय बघती बघा सिया कशी बघती. <laughs> तिला लईच आनंद झालाय. याच्यातून बघ नाना बाबाला बघ बरं, याच्यातून याच्यातून बघ कोण दिसतं बघ बरं याच्यातून. जाय तू बघ, बघ ना, बघ बरं खाली वाकून बघ. <laughs> कुठे गर्ल सियाला खूप कळतं, सगळं कळतं तिला. खूप दिवस झाल्यावरती आलेच नव्हते, कारण की वरती काही कधी कधीतरीच येणं होतं आणि खालचा टेरेस आहे तसं तो कायम तिथं येणं जाणं असतं आणि तो मी झाडून पण काढत असते. इथं वरती येत नाही जास्त करून. आणि इथे पण आता खूप घाण झाली आहे, तो पण झाडावाच लागेल. हे बघा. आणि आता मी आले होते सहज सियाला चक्कर मारायला घेऊन. ती झोपली, तिला सकाळी आंघोळ वगैरे घातली आणि झोपी लावलं होतं, पण ती काय लगेच उठली अर्ध्या तासामध्येच. मग काय दीदीचं चालू होतं खाली झाडं लावायचं काम, तोपर्यंत मग मी तिला आले वरती घेऊन. सियाचं खेळून झालंय, मी तिला खाली घेऊन जाते. चला आत्तूकडे जाऊ, आत्तूचं पण झालं असेल आता काम. आली का आली? <laughs> हे मग माझ्या मागे मागेच राहते नुसती. आली आली नको, चला बाय बाय बाय. चला तिला खाली घेऊन जाते मी आता. सारखी म्हणत होती मला बाहेर घेऊन चला, बाहेर घेऊन चला. तिला जायचंय बाहेर आता. चल बाहेर जाय. हे बा माझ्या आधी चला उतरा खाली उतरा. आले तिकडे नको जाऊ. आमचा टॉमी आजारी पडलाय, मग त्याच्यासाठी डॉक्टर आलाय, तिकडे चालू आहे टॉमूला सलाईन. बघ तिकडं, इकडे चाल. चालू आहे बाहेर चक्कर मारायला आणि सियाला पण बाहेरच यायचं होतं चक्कर मारायला. ती सारखी म्हणत होती बाहेर घेऊन चला, बाहेर घेऊन चला. मग तिला आले मी आत्ता घेऊन. ये बघा बाहेर कशी खेळती मस्त, खडे वेचायला भेटते ना तिला बाहेर. आणि ना आमचा टॉमू पण आजारी पडलाय. हे बघा ते आपलं टॉमू कुठे आहे? आजारी झाला ना तो. हे बघा किती छोटं तोंड झालंय त्याचं, आजारी पडला तो. मुल काय झालं त्याला? आप कर त्याला, म्हणा गप झोपून घे त्याला, सांग झोपून घ्यायला, झोपून घ्यायला सांग बाबा त्याला. रे झोप, आजारी झाला म्हणा तू, तसं नको करू त्याला झोपीला. चला आम्ही आलोय मस्त असं चक्कर मारून आणि सियाला पण आता झोपी लावते मी. तर आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून कळवा. तर पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.